मोठ्या प्रमाणात मतं डिलीट करण्यात आली. विशेष करून सेक्युलर मतांना मुद्दामून त्या ठिकाणातून काढण्यात आलेलं होतं. त्याच्या तक्रारीसुद्धा झाल्या, FIR सुद्धा दर्ज झालेले होते, त्याचे कॉपी पण आम्ही त्यांना दिलेली होती. आणि नवीन मतदान ज्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जोडल्या गेलं, आपल्या लक्षात असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर जवळपास 46 लाख मतं त्या ठिकाणी वाढले आणि ते कोणाची मतं आहेत, डिलीट करण्याची प्रक्रिया जी होती ते लाटमध्ये जे डिलीट केली होती त्याची आम्हाला पूर्ण माहिती पाहिजे. आपण पाहिलं असेल की 2019 आणि 2024 या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे मतदान वाढलं ते 50 लाख वाढले आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या याच्यामधल्या या 6 महिन्यामध्ये 46 लाख मतं वाढली. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी प्रामुख्याने आलेल्या आहेत. आम्ही मुद्दामून या आकड्यावरच जातोय, कारण की निवडणूक आयोग नेहमी माननीय सुप्रीम कोर्टात आणि सांगताना सुद्धा शेरोशायरीमध्ये ते सांगतात की आम्ही फेअर करतो आहे आणि EVM मशीनमध्येच पारदर्शकता असते, आकडे तातडीनं कळतात, अशा पद्धतीची भूमिका मांडली गेलेली आहे. मग रात्री 11:30 वाजता आपण जाहीर केलं, मग दुसऱ्या दिवशी पुन्हा दुपारी 3 वाजता 10 लाख मतं अजून पुन्हा वाढवत आहे. हे सगळे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर सविस्तर माननीय मुख्य निवडणूक आयोगाला आम्ही सगळे प्रश्न विचारलेले आहेत. त्यांनी आम्हाला लेखी रिप्लाय देण्याचा शब्द दिलेला आहे. त्यांचा लेखी रिप्लाय आल्यानंतर पुढची भूमिका काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी घेणार आहे. आम्हाला रेडीचा डाव नाही आहे. आम्ही त्यांना सांगत आहे, आम्ही EVM मशीनवर बोलतच नाही आहोत, आकड्यावर बोलतो आहे. जनता म्हणताय की आम्ही दिलेलं मतदान हे आम्ही दिलं त्याला नाही, हे दुसऱ्या मशीन दुसरंच निघालेलं आहे. त्यामुळे जनतेचा आवाज आम्ही घेतलेला आहे, जनतेपेक्षा मोठं नाही आहे आणि म्हणून जनतेचा आवाज काँग्रेस घेऊन लढते आहे आणि त्याच्यात यश येईल.
पक्षाकडून केलंय, तुम्हाला राजभवनाकडून काही निमंत्रण आहे का विरोधी?
हे बघा, भाजप हे सत्तेचा माज किती आलेला पक्ष आहे याची जाणीव आपल्याला पाहायला मिळते आहे. अजून राजभवनातून कुठलीही त्या पद्धतीची घोषणा केली गेली नाही. प्रदेशचे अध्यक्ष भाजपचे ते जाहीर करतात आहेत. ही परंपरा कधीच नव्हती आणि कधी राहणार पण नाही. पण ज्या पद्धतीनं सत्तेचा माज जो भाजपला आलेला आहे तो आपण पाहतोय. गेल्या अजूनपर्यंत सरकार बनवायला त्यांना अजून कुठं अजून रस्ता दिसत नाही आहे, कोण मुख्यमंत्री काही त्याची घोषणा अजूनपर्यंत नाही आणि त्याच्यामुळे ही जी काय परिस्थिती आज महाराष्ट्राची आलेली आहे, कारण की जनतेच्या मतानं निवडून आलेले नाही.
हे जनतेने पण सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे सत्तेचा माज आता भाजपला आलेला आहे. त्याच्यामुळे या पद्धतीची सगळी कारकीर्द चालू आहे.
नाना, अजितदादा दिल्लीत आलेले आहेत.
हिंदी में भी बोल दीजिए सर.
एकीकडे अजितदादा दिल्लीत आले आहेत, तिकडे मुख्यमंत्र्यांची तब्येत बिघडली आहे. नक्की महायुतीमध्ये काय सुरू आहे?
आणि
दादा कालपासून दिल्लीमध्ये बसून आहेत, पण दादा कोणाची भेट घेतली नाही, वेटिंग
भाजप आझाद मैदानवर शपथविधीचा कार्यक्रम.
मी पहिल्या दिवशी सांगितलं की एकनाथ शिंदे आणि अजित पवाराला भाजप काय आहे ते आता कळेल आणि ते कळायला सुरुवात झाली.
सर, हिंदी में बोल.